दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात भारताच्या बँकिंग क्षेत्रात विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये उल्लेखनीय बदल झाल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा अमर्याद पैशाचा स्रोत म्हणून वापर करत असल्याचा काँग्रेस नेत्याचा आरोप निराधार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सुधारणांच्या माध्यमातून युवकांच्या मार्गातील अडथळे दूर करून सरकार त्यांच्या जिज्ञासेला आणि विश्वासाला पाठिंबा देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या महाअंतिम फेरीदरम्यान नवोदितांशी संवाद साधताना काल मोदी म्हणाले की आजच्या तरुणांमध्ये देशासमोरील आव्हानांवर मात करण्यासाठी उपाय शोधण्याची अमाप क्षमता आहे. ते म्हणाले की जगाचं भवितव्य हे ज्ञान आणि नवनिर्मितीवर चालणार आहे. एक राष्ट्र एक निवडणूक देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात अर्थात जीडीपीत एक ते दीड टक्क्यांनी वाढ करू शकते असं मत माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी व्यक्त केलं. वन नेशन वन इलेक्शन कमिटीचे अध्यक्ष आणि माजी राष्ट्रपती यांनी हा बदल देशासाठी परिवर्तनकारी ठरेल असं सांगितलं आहे. कोविंद यांनी कानपूर इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलं की देशातील विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेणं देशाच्या हिताचं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलंय की दोन हजार पस्तीस पर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक भारत स्पेस स्टेशन असेल तर दोन हजार चाळीस पर्यंत एक भारतीय नागरिक चंद्रावर उतरेल. सर्व विज्ञान मंत्रालयांच्या उपलब्धी या विषयावर नवी दिल्लीत पत्रकार परिषदेला संबोधित करताना डॉक्टर सिंग म्हणाले की सरकारनं आणलेल्या अंतराळ सुधारणांमुळे अवकाश क्षेत्रातील संधी अधिक प्रभावीपणे शोधल्या जात आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघातली तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका ऑस्ट्रेलियानं तीन शून्य अशी जिंकली. काल ऑस्ट्रेलियात पर्थ इथं झालेल्या अखेरच्या सामन्यात यजमान संघानं भारतीय संघाचा त्र्याऐंशी धावांनी पराभव केला. नागपुरात आज नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. शहरात सर्वत्र हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. काल दक्षिण नागपुरातील काही भागात पाणीपुरवठा झाला नाही, तर आज गुरुवारी महावितरणनं कन्हान जलशुद्धीकरण केंद्राला वीज पुरवठा करणाऱ्या तेहतीस केव्ही एक्सप्रेस फीडरला वीज पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अर्ध्या नागपूरला पाणीपुरवठा सुरळीत होणार नाही. यामध्ये दक्षिण नागपुरातील काही वस्त्यांचा समावेश आहे. उद्या शुक्रवारी देखील महापालिकेनं दक्षिण नागपुरातील ओंकारनगर फीडरवरील पाणीपुरवठा सकाळी दहा ते रात्री दहा दरम्यान बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं सलग तीन दिवस दक्षिण नागपुरातील रहिवाशांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.